सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. हे बघा तुरुबा रेडी झालंय स्कूलला जाण्यासाठी. आज लय उत्साही आहे तुरुबा शाळेत जायला, आहे की नाही? सकाळी उठली, मनाने आंघोळ केली पटकन, बाबाला आंघोळ करायला सांगितली. का बरं ग?
कारण की आज बाबाचा आणि त्यांचा दिवस आहे, आमच्या शाळेत कार्यक्रम आहे आणि त्यांना खेळायला पण आहे.
आजी बाबा कार्यक्रम आहे ना आज. आज आहे ग्रँड पॅरेंट्स डे.
आणि ना हा आणि माझे आजी बाबा आहे ना, ते बी जिंकले का आजी, मग त्यांच्या आजीला गिफ्ट भेटत, नातीलाही.
तर ती म्हण हम्म. आणि बाबा जिंकले तर?
तरी पण बाबांना गिफ्ट आणि नातीलाही.
अरे वा, मग तर मज्जा आहे.
हा,
तर शाळेमध्ये जाण्यासाठी आज आम्ही आत्तूची स्कूटी घेऊन आलोय सकाळी सकाळी जाऊन. आत्तूला म्हणलं तुम्ही या, तुम्हाला आता दुपारून देतो आम्ही तुमची स्कूटी, आहे का नाही? बाबांना त्रास नको देऊ हा.
बाबा खूप पुढे बसत मागे मागे बसत.
पुढं बसती मागं बसती? बस ना, पक्का बसा. बाबांना रस्ता सांगशील ना, तुला माहिती ना रस्ता? बाय.
Bye bye
दादू पाहिला कसं पाहतोय.
bye bye बाबू,
बाय बाय बाबू,
बाय
बाय बाय. रुमाल घेतला का? पळ पटकनी. रुमाल विसरली, गडबड किती झाली तिला निघायची. पळू नको, ठेवा खिशात पटकनी, आवरा चला. बाय,
बाय बाय.
मज्जा करा. आम्हाला आल्यावर सांगा काय काय केलं स्कूलमध्ये.
हा, आणि भेटलं काय ते पण सांगेल.
ओके बाबा, जिंका बर का.
Bye bye.
Bye bye. चला आता तुरु दीदी गेली स्कूलमध्ये, आता आम्ही पण आमचं आवरतो. आज आम्हाला दादाचं करायचंय फोटोशूट, आहे का नाही? सहा महिन्याचं. तर आमचं चाललंय दादाला शेतकरी करायचं, व्हायचं ना? दादाला लई झोप आली, आता दादूला आंघोळ घालते आणि झोपी लावते. तर चला मंडळी, भेटूया दादूच्या फोटोशूटच्या तयारीला.
कुठवर आली तयारी फोटोशूटची?
ही काय आवरती ना आता.
काय खातोय दादू?
दादू ज्येष्ठ मधाचं दूध पितोय, ज्येष्ठ मध टाकलेलं हळदीचं.
आणि इकडे एक दादू फोटोशूटची तयारी करतोय.
तो गव्हाणी गायांना बैलांना चारा टाकतो. आम्हाला गाया नाही भेटल्या, बरं झालं आमचे पोळ्याचे बैल होते. कसं दिसतंय मग मंडळी? बरं केलंय का? आमची शेती दाखवा ना, पलीकडून वायशाची दाखवा. केलाय प्रयत्न, पण काय आता आमचा आवरूस तर शेती आमची वाळून गेली, तिला पाणी मारावं तर चिखल विसारा, जमिनीतून पाणी बाहेर.
ए कोंबडा लावला का इकडं?
हो काही पण काय म्हणते हो, वेगळे झाड असतात ते असे रंगीबिरंगी शेती आहे.
टमाटे, भेंड्या,
हे सगळं शेतीत. अय शेंगा राहिल्या ना आपल्या भुईमुगाच्या. ट्रॅक्टर बघा ना आमचा ट्रॅक्टर
फोकल्यांनी
पोकलँड राहिलं का?
ट्रॅक्टर आहे, जे सी बी आहे, टारली.
ट्रॉलीत चारा भरून ठेवायचा राहिला.
हे पा कसे बैल आमचे चारा खाते. मग आमचं चालू होतं विचार बैलांवरती शेड बीड करायचं, पण एवढा वेळ नाही आमच्याकडं. काय रे? आता दिदू पण येईन, दिदू आली आता निम्म्या रस्त्यात. आजी आजोबाचा कार्यक्रम आवरून शाळेतला. हे त्याला वडायला जायचंय वडायला, म्हणून त्याचं एवढं येणं काम चालू आहे.
ए तो फोटो काढता ना शांत बसन का ग पण आता?
तेच शंका आहे आम्हाला जरा. त्यांनी वावर बिवर वावर बिवर ओढून नाही घेतले बाय.
हा एवढं हे एवढं इथं इकडून इकडून रप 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 वडी नाही तो.
त्याला जरा त्याला जरा नादी लावा लागेल है ना भामट. बघू आता काय करीतोय.
आता तो कंगवा काय तोंडात घालतो.
अहो चांगला आहे तो, नवीन आहे, खेळायला दिलाय, चालितोय तो.
मिशा काढल्या तुला कोणी काढल्या मिशा तुला? हे मिशा कोणी काढलं तुला? काऊन काढलं तोंडात घालू?
हे पहा मंडळी, तर फायनली आमची आता झाली फोटोशूटची तयारी. जरा शेताला मक्याचा लुक येण्यासाठी बघा आम्ही इथं कवळं स्मार्टने पेरे केलंय. पण आमचे शेतकरी दादा आता रडकुंडे आलेले. हे बघा सहाव्या महिन्याचं फोटोशूट आहे. दादू उद्या सहा महिन्याचा पूर्ण होणार आहे. तर आता बघूया काय करतोय, ठेवतोय का सगळं डेकोरेशन, फोटो बिटो काढून देतोय का नाही. ओ छोटे शेतकरी, हे बघा मी मुछे काढली शेतकरी दादाला. चलो चलो चलो, थांबा थांबा थांबा.
शेतकरी जरा चप्पळ झालाय फोटोशूटला.
शेतकरी दादा, शेतकरी दादा डायरेक्ट पळू राहिले.
काकडी घेतली का काकाने?
शेतकरी चप्पळ झालाय ना जरसा.
शेतकरी दादा
दादू
शिवा
दादा शिव
ए दादू, हे बघ, हे बघ.
दादा
ऐ, ऐ.
दादा दादू
ऐ, ऐ, ऐ. शिवाय शेतकरी नाव कुठलं ग बाई? बैलांच्या झाडाला लाता मांडी ग बाई. धर तुला काकडी, धर तुला काकडी. मुछेवाले शेतकरी दादा, शेतकरी नावाचं सगळं हे झालं रे.
ती काकडी पाडली म्हणून.
हा ना, काकडी पडली ना तरी बरं झालं, त्यांनी रपा रपा यांनी केलं.
दादू विचार करीत असन काय पराक्रम चाललाय बाई यांचा, हा वेगळंच काहीतरी करते.
बाई हा काय प्रकार बाई?
दादू म्हण हा काय प्रकार.
आज तुम्ही लय हौसाने ड्रेस आणला होता, आज आज तुझ्या ड्रेसची हौस झाली हा.
आता सरळ तो म्हणून हा काय प्रकार बाई, ही पागल झाली काय? कशी आमची धोती मग धोतीत कंटाळली का? चला मंडळी, आता लय झोप आली आम्हाला. आमचे झालं फोटोशूट. दादू माझा सहा महिन्याचा पूर्ण झाला आता एकोणतीस तारखेला, आहे का नाही? चला आता मंडळीला बाय करा. बाय बाय मंडळी. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आमचं फोटोशूट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
Bye
Bye bye.
bye.